माझी बायको आहे ना ग्रॅज्युएशन झालेली आहे, म्हणजे पंधरावी शिकलेली, बी ए बी कॉम झालेली आहे. आम्ही काय झालं, सात आठ दिवस गावाला गेलो आणि गावावरून आलो ना तर आमच्या दारातोंडी काय अशी सारेल जागा आहे आणि त्याच्यावर दहा बारा अं, अंडे, दहा बारा लिंबू, काही सुया टोचेल त्या बावल्या, ते नारळ, गुलाल, उदबत्त्या, सारेल जागा.
बर. हां हां.
हे पाहिलं आम्ही दोघा नवरा बायकोना.
म्हणजे काय करणी केली बा?
हा, करणी केली म्हणजे असं अं, आता बाबा लोक म्हणजे तुमचं म्हणणं आहे करणी, करणी नावाचा प्रकारच मला आवडत नाही.
तुम्ही वलटलं नाही ना? बरं
नाही नाही, वलंडलं नाही. अहो,
बरं झालं वलटलं, तुम्हाला पोर सुद्धा झाली असती.
बापरे, असं असतं का?
मग ते लय कठीण राहतं ते.
हा का?
हम्म, आता मी सगळं बुक क्लिअर करणं फक्त मला दाखवा तुम्ही.
मग त्याच्यासाठीच आलो. या बाय क्लिअर करा माझ्या बायको बाबा, माझा अजिबात या गोष्टीवर विश्वास नाही.
खरं हो, तसं नाही, भक्ती फार मान असते.
हा का?
मी आता तुमचं मुताचं पाणी करू शकतो लगेच.
काय काय?
मुताचं पाणी लगेच एका मात्रात.
मुताचं पाणी?
हो, तेवढी ताकद आहे आपल्यात.
मुतच पाण्यासारखं राहतो, मुतच पाणी.
हो हो, भक्ती भक्ती आपली आगुरी भक्ती.
बनेल बाबा, तुम्ही बनेल बाबाच ना?
हा, बनेल बाबा.
बनेल बाबा, त्याच्यामुळे बनेल बाबा म्हणतात का?
हा हा हा.
अच्छा. काय आहे, माझ्या बायकोच्या डोक्यात आहे ना इतकी घाब तेवढी घबराट काढावं राव तिची.
तुमच्या बायकोचं काढितोच मी.
तिची घबराट काढा, बाकी काय नाही.
मनातलं ना सगळं काढून टाकतो, फक्त मला तिकडं जाऊन द्या. तिकडे गेलो ना मी राक्षस काढले, भूत काढले, खेत काढले, मोठमोठ्या ठिकाणी मी मात्र चांत्र्या तिकडे दरबांधाला जात जाणार माणूस आहे.
हा. अहो ती आहे ना स्वयंपाक घरामध्ये जाई ना, मला म्हणते स्वयंपाक घरामधून साखर आण, ते आण, ते आण, गॅस उचलून बेडरूम मध्ये स्वयंपाक करू राहिली, इतकी घाबरली.
हा? प्रत्येक मोठमोठे मंत्री ना कुदळी मारायच्या टायमाला जावा मला नाही त्या तेव्हा कुदळी मारतात, जा जागेचं दरबांधन करतात, म्हणून ते एवढं तीन तीन बाऱ्या मंत्री तंत्री होत्या.
हा हा. अहो हा ना, मग त्याच्यामुळे ना मी तुमचे फोटो वगैरे पेपरला पाहिले, मग मला आठवण आली.
हा.
मग तिला म्हणलो तू काळजी करू नको, मी बनेल बाबाकडे जातो आणि घेऊन येतो. हा हा ना, हा ना.
नाही तो तुमचा खोटंच उपटून घेईल बरं, मुळापासून काढून घेईन सगळं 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 घ- घरातलं आहे ना, फक्त तुम्ही मला दाखवा.
माझा काय उपटी हो, फक्त माझ्या मंडळीची धगधग थाप. हा हा. अं, मग, हा चला चला. बरं याचं काय काय द्यावं लागेल तुम्हाला का मला असं?
कंच <laughs> ते गुपचूप पॅकेट द्यावं लागतं.
अं, हा का?
हा, गुपचूप पॅकेट तुमच्या मनाला पाच पन्नास हजार भरून टाकायचं पॅकेट.
अं, बरं बरं. हा हा हा.
लय आपण मागणार माणूस ते.
पण माझ्या मंडळीच्या मनातली धडधड जाईल ना?
हं?
हा, धडधड जाईल ना, लय घाबरली ती.
शंभर टक्के. हो, काहीच नाही. मी काय म्हणतो, एकदा मी तिकडे गेलो ना सगळा क्लिअर बंदोबस्त होणार, तुम्ही काळजीच करू नका.
हा हा. अच्छा अच्छा. बरं चला मग, चला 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 पटकन आहे ना.
चला टाक. एकदा आपल्या हातात केस सापडली ना केस फेल जाईल नाही आपलं.
हा हा हा. अहो त्याच्यामुळेच मी आलो तुमच्याकडे. चला.
हा, नावाचा बनेल बाबा हा.
हा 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 का?
हा, मी आता तुमचं मुताचं पाणी करू शकतो लगेच.
काय काय?
मुताचं पाणी लगेच एका मात्रात.
मुताचं पाणी?
हो, तेवढी ताकद आहे आपल्यात.
मुतच पाण्यासारखं राहतो, मुतच पाणी.
हो हो, भक्ती भक्ती आपली आगुरी भक्ती.
बनेल बाबा, तुम्ही बनेल बाबाच ना?
हा, बनेल बाबा.
बनेल बाबा, त्याच्यामुळे बनेल बाबा म्हणतात का?
हा हा हा.
अच्छा. काय आहे, माझ्या बायकोच्या डोक्यात आहे ना इतकी घाब तेवढी घबराट काढावं राव तिची.
तुमच्या बायकोचं काढितोच मी.
तिची घबराट काढा, बाकी काही नाही.
मनातलं ना सगळं काढून टाकतो, फक्त मला तिकडे जाऊन द्या. तिकडे गेलो ना मी राक्षस काढले, भूत काढले, खेत काढले, मोठमोठ्या ठिकाणी मी मात्र चांत्र्याचे दरबांधाला जात जाणार माणूस आहे.
हा. अहो ती आहे ना स्वयंपाक घरामध्ये जाई ना, मला म्हणते स्वयंपाक घरामधून साखर आण, ते आण, ते आण, गॅस उचलून बेडरूम मध्ये स्वयंपाक करू राहिली, इतकी घाबरली.
हा? प्रत्येक मोठमोठे मंत्री ना कुदळी मारायच्या टायमाला जावा मला नाही त्या तेव्हा कुदळी मारतात, जा जागेचं दरबांधन करतात, म्हणून ते एवढं तीन तीन बाऱ्या मंत्री तंत्री होतात.
हा हा. अहो हा ना, मग त्याच्यामुळे आहे ना मी तुमचे फोटो वगैरे पेपरला पाहिले, मग मला आठवण आली.
हा.
मग तिला म्हणलो तू काळजी करू नको, मी बनेल बाबाकडे जातो आणि घेऊन येतो. हा हा ना, हा ना.
नाही तो तुमचा खोटंच उपटून घेईल बरं, मुळापासून काढून घेईन सगळं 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 घ- घरातलं आहे ना, फक्त तुम्ही मला दाखवा.
माझा काय उपटी हो, फक्त माझ्या मंडळीची धगधग थाप. हा हा. अं, मग, हा चला चला.
हां.
बरं याचं काय काय द्यावं लागेल तुम्हाला का मला असं?
कंच <laughs> ते गुपचूप पॅकेट द्यावं लागतं.
अं, हा का?
हा गुपचूप पॅकेट तुमच्या मनाला पाच पन्नास हजार भरून टाकायचं पॅकेट, लय आपण मागणार माणूस ते.
अं, बरं बरं. हा हा हा. पण माझ्या मंडळीच्या मनातली धडधड जाईल ना?
हं?
हा, धडधड जाईल ना, लय घाबरली ती.
शंभर टक्के. हो काहीच नाही, मी काय म्हणतो, एकदा मी तिकडे गेलो ना सगळा क्लिअर बंदोबस्त होणार, तुम्ही काळजीच करू नका.
हा हा. अच्छा अच्छा. बरं चला मग, चला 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 पटकन आहे ना.
चला टाक. एकदा आपल्या हातात केस सापडली ना केस फेल जाईल नाही आपलं.
हा हा हा. अहो, त्याच्यामुळेच मी आलो तुमच्याकडे. चला.
हा नावाचा बनेल बाबा हा.
हा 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 चला बाबा.
हा. तुम्ही ये का घर आपलं?
बाबा हे बाय. हा हे घर आहे. आणि माझी बायको आहे ना इतकी घाबरलेली, घराच्या बाहेर सुद्धा येत नाही हो, बे बेडरूम मध्येच राहती.
बरं ठीक आहे. तिला म्हणा आता आलेले बाबा आले, ब- बनेल बाबा, तिला बोलून घ्या, काहीच हरकत नाही.
हा काय करू सांगा तर? हा हा. आणि तुम्ही तेव्हा ते तुम्हाला दाखवतो, चला मी.
चला चला एवढं.
हा ते जे काय करेल ना तुम्ही म्हणता ना करणी, तेव्हा बाबा ह्या बाय, ह्या बाय. आम्ही आहे ना पाच सहा दिवस गावाला गेलो आणि हे असं त्यांनी करून ठेवले बघा.
हं. हा का?
एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे सात अंडे आणि अकरा लिंब.
नाही त्याचं त्याचा बंदोबस्त करा, बोला तुमच्या बायकोला बोला.
बोलून आणू का? ह्याला ती घाबरती हो, पण तरी मी हा
अहो, ब- इकडे ब- बनेल बाबा आहे ना.
आवाज देऊ का नाही तर? हा हा आवाज देतो.
हा आणि पाकिटाची तयारी करून ठेवा. हा आवाज आहे.
ए चंपा, अगे ए चंपा, अरे झोपली का काय? ए चंपा, अगं ब- आले ना बनेल बाबा आले, चाल बरं ये.
कुठे आहेत?
आले आले, घाबरू नको, ये ये ये, इथेच ये, इथं.
येऊ का?
हा ये.
आलेत का?
हो आलेत ना आता बाबा आहे, काय घाबरती, ये.
आ- आता घाबरायचं नाही म्हणा, आता आलेले बाबा आले.
हा ये ये ये.
बनेल बाबा काय सोपे नाही म्हणा,
बापरे.
हा हा ये.
मंत्र तंत्राचे व दरबंधन करणार माणूस आहे.
अगं बाबाने हा मंत्र्याच्या घरचे सुद्धा करणी कवटळ काढून टाकलेली,
नमस्कार बाबा.
हो हो हो.
बाबा, ते ते दोन बाहुले आमच्या दोघांच्या आहेत त्या.
मंत्र्यांच्या घरचे.
हं?
अ, त्या ते कोणत्या तशा ठेवलेल्या आहेत आणि टाचण्या बिचण्या पण मारल्यात, आम्हाला वाचवा.
तुम्ही काहीच घाबरू नका, आता बाबा आले ना
घाबरू नको. या बा, या बा, अजून अजून
हा.
मग सगळं क्लिअर होईल.
किती बाबा काळीच धडधड धडधड करतो.
नाही रे काय नाही काय नाही, मी आहे ना, काळी नीट करतो.
हो.
अं, खाली बसू का आम्ही
काहीच काहीच नका नीट करू, हे नीट करा.
बाबा? बसू का खाली मांडी घालून?
मोर बसा.
बाबा इकून बसू का मी असं?
हा बसा,
बस ग चंपा बस.
हा,
हाताला हात लावून बसा.
बसू का इथं? बस बस.
हा बसा.
काही होणार नाही ना?
अरे काही नाही ना बाबा आहे ना भक्कम, तू बाबा भरोसा ठेव ना आता. असं असं बस इकडे इकडे बस सर.
अहो, मला भीती वाटते हो.
अरे काही नाही ना, मला सांग दवाखान्यात गेलो आपण डॉक्टरला घाबरतो का? तशी हे डॉक्टर समज ना. आणि नाव त्यांचं बनेन बाबा आहे, खूप फेमस बाबा, खूप फेमस बाबा आहे ते.
तुम्ही गप्पा बसा, पहिले बघा ते.
हा अरे गप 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 गप
हा सुसू काय करतोय?
करीत असेल काही, तुला काय घेणं, तुला गुणाशी मतलब आहे ना.
बालका पहिले पाणी आण मला,
हा
पाणी आणू?
कोरड पडली कोरड पोटात.
पाणी पाण्याचा ग्लास भरून आण, आण पटकन आण.
पाणी आणते मी, थांब.
या इथं इथं ग्लास बघ, आण आण, हा तोच आण आण.
तसंच एक कपर चहा सुद्धा बनवा बाबांना.
हे घ्या बाबा, हे घ्या बाबा.
चहा चहा नंतर करू ना बाबा, आता ती इथं बसायचंय ना, चहा नंतर करशील ना?
हा
हा बाबा चहा करायला कोण नाही घरामध्ये, आम्ही दोघंच नवरा बायको असतो ना. हा हा
बालका याचा बंदोबस्त होईन.
नक्की नक्की.
पाकिटाची व्यवस्था केली ना,
हा हा हा
हा.
मग आता काय करायचं? दोन चार सहा सात अंडे. बालका ही खूप मोठी करणी केलेली, भयानक करणी केली, भयानक.
सात आठ. हा हा का?
हा तुमच्या जीवाला धोका होता.
बापरे, मी बोलले होते ना तुम्हाला अं, धोका आहे म्हणून, आपल्या दोघांच्या भावल्या आहेत म्हणून.
बरोबर बरोबर.
जर तुम्ही येवाला असता ना तुमचा जाळ झाला असता, जाळ.
हा बापरे, अरे मी म्हणत होतो जाय अशी अशी इकून जाय म्हटलं चहा करून आण, असं बोललो होतो तिला. अरे नाही गेली ती.
पण मी नाही गेली बाबा, नाही गेली बाबा मी.
नाही नाही जाऊच नका ना, हे भयानक आहे भयानक.
हा का?
हा राक्षस बरं याच्यापेक्षा भूत बरं, इतकी करणी केलेली भयानक.
हम्म.
बापरे,
बाबा एक शंका विचारू का?
काय
ते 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 दो, दोन बावल्या काय भानगड हो, दोन कामून आहे.
हा तीच खरी करणी.
आणि मला हिनं सुद्धा सांगितलं म्हणे ते तुम्ही आणि ही मी आहे असं बोलले हो काही.
त्याच्यात जीव आहे, जीव आहे त्याच्यात.
हा
जीव
हा ये तुमचा घात करणार ते दो हे दोन्ही.
ये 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 हो
हा
हाउच.
ये
नाही नाही नाही, हात नका लावू तुम्ही,
हात नका लावू, हात नका लावू.
नको का? नाही
हात लावू नका, हात लावू नका.
हा तुमचा हात कापून जळून जाईल ते लय जार आहे.
ते बाय ना ते बरोबर.
ये ना ये तुमच्या बायकोचे होतं, हे तुमचं होतं.
हम्म.
ही करणी केली तुमच्या
बापरे,
हे अगं चेहरा बघ ना, दिसतो ना
नावाची.
मला नाही बघायचंय, मला भीती वाटते बाबा.
त्याच्यात.
तेव्हा तेव्हा ते हालायला लागलं बा थोडं थोडं.
अरे अगं तुझा चेहरा आहे बघ ना, बघ ना, हे बघ.
तुम्ही मला नका बघू, मला भीती वाटते, मला भीती वाटते, मला भीती वाटते.
अरे येडपट, तुझा चेहरा बघायला काय भीती आहे?
तुमचं तुम्हीच बघा तुमचा चेहरा, मला नाही बघायचंय.
नाही तिकडं माझा आहे, तिकडं माझा आहे, बरोबर आहे ना?
बघा तुमचा तुम्हीच बघा, मला नाही बघायचं.
म्हणजे तू मी आहे का?
बरं मी काय मी काय म्हणतो, त्याचा बंदोबस्त करायचं गाजर ठेवायचे.
हो बाबा, अहो तुम्हाला कशासाठी आणलं? बंदोबस्त करा ना, याचा जाळ करा ना. अहो माझी सोन्यासारखी किती हँडसम बायको आहे.
बाबा एक काढ आहे.
अहो त्याचा जाळ करायचं जर गेलं ना त्याचा जाळ,
हा अहो ते माझ्या माझ्या बायकोला अटक वगैरे येतो का असं झालं ना मला.
अहो त्याचा जाळ करायचं जर केलोच नाही, त्याचा जाळ झाला का गावाचा जाळ करू शकतो ती.
हा हा हो नका नका, गावात बातमी लीक नाही झाली पाहिजे, नाही तर लोक काय म्हणतील चंपाच्या घरी असं असं आहे.
हा
हा, माझी बदनामी होईल गावामध्ये, मी प्रतिष्ठित माणूस आहे.
बरोबर आहे.
हा.
पण बाबा मी काय बोलते, त्या टाचण्या बिचण्या का टोचल्यात त्या, का त्याचा संबंध काय त्या टाचण्या?
ते ब- बांधून टाकलेले जागीच तुम्हाला.
आणि त्या बाहुल्यांना पण टाचण्या लावल्यात.
तुम्ही जर घरात गेले असते ना, तुम्हाला बाहेरच येता आलं नसतं.
हम्म.
<gasps>
हे टाच नाही सारखं तुम्हाला आहे ना, जसे तुम्हाला एवढे खेळ ठोकल्यासारखं तुम्हाला भीती ठोकून दिलं असतं.
अरे बापरे,
आणि ते क- कपाळामध्ये मारलंय ते टाचणी बाहुलीच्या त्या माझ्या, ते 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 काय ते?
ते मस्तक मारलेले मस्तक का मस्तक शांत व्हा म्हणून, मस्तकाला बडबड करू नये म्हणून ते
हे बघा ना, बापरे
आणि बाबा ते सगळे अंडी बरोबर, पण एक अंड फुटलेलं आहे इथं. ते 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 ते- ते काय ते?
त्याच्या पण तुम्हाला धोका होता.
बापरे.
धोका?
हम्म.
ते ते ते- त्याचं काय होतं?
जसं अंड फुटलं असतं ना तसे तुमचे येणार डो डोकं फुटले असते, असं गरगर अंड बुंगलं असतं वर.
हा.
बाबा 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 आहे ना बा, नका भीती घालू आता आहे ना, याचा बंदोबस्त करावं.
बापरे.
आणि बंदोबस्त करी, बंदोबस्त काही नाही.
हो
हे बघा, याची धडधड करू राहिली, धडधड, छाती धडधड करते.
हो. तुम्ही ते तुम्ही त्याचं काय बाबा करा, म- आम्ही पाया पडतो तुमच्या.
हां हां, तुम्ही पाकिटची काळजी नका करू बाबा, मी डबल पाकिट.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही डबल पॅकेट नाही.
हा हा, नाही नाही बाबा बाबा, मी आम्ही तुम्हाला नाराज नाही करणार बरं का. मी मी जे पाकिट देईल ना त्याच्या डबल रक्कम माझी मंडळी तुम्हाला दुसरं पाकिट देईल.
हो हो हो.
हा बरं का. दे.
थांबा थांबा, माझी मंत्र चालू आहे, मंत्र जप चालू आहे.
हो चालू द्या चालू द्या चालू द्या. सॉरी हा.
हे तुम्हाला सहा महिन्यामध्ये आराम पडेल सगळा. त्यापर्यंत हे पूर्ण बांधलेले तुमचं.
अरे बापरे, सव्वा महिना का?
सहा महिने तुम्हाला या घरात अं, राहता येणार नाही.
सहा महिना?
अरे बापरे.
मग आम्ही खायचं कुठं?
हो नाही नाही नाही, ते बेडरूम मध्ये स्वयंपाक करणं तिला खूप अवघड झालं ना.
हॉटेलवर जाऊन खा.
बेडरूम मध्ये स्वयंपाक चालू आहे चार दिवसापासून.
अहो हा एकच दरवाजा आहे, दुसरा दरवाजा ना आमच्या किचनला. हा किचनच्या पुढ्यातच ह्या लोकांनी कोणी असं केलंय.
बाबा किचनला तिकून दरवाजा पाडू का मग? आम्ही तिकडनं येऊ मग.
हा तिकून दरवाजा पाडला तरी चालेल, पण यायला आहे ना, ही लय भ- भयानक करणी क- करून ठेवली
हां
हा, पण बाबा अ, हे
ज्या कारण
चंपा चंपा ऐक ऐक ऐक, ती ती
अ, हे हे अ, हे ब- काला जादू आहे की वशीकरण आहे नक्की आहे काय हे? म्हणजे याचा अर्थ काय होतो?
म्हणजे
हे सगळं मांडण्याच्या मागचा अर्थ काय?
ही करणी केलेली करणी जरबांना केलं तुमच्या घराचं का तुमच्या घरामध्ये चांगलं होऊ नये म्हणून हे केलेली.
<gasps> बघितलं, म्हणून मला मूल होत नाही रे देवा.
ए चंपा, अगं ए गपगन ए तू
म्हणून बाबा मला मूल नाहीये. याचं कोणी काय काय करत रे देवा.
वहीन वहीन बाई, बाई तुला मूल वहीन.
मी तुम्हाला सांगत होते ना, आपल्या घराकडे कुणाची तरी वाईट नजर आहे.
तुला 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 बनेल बाबाचे पाय धरले का तुला मुलं होती, तुला जावळ रावळे दोन मुळे तुझ्या नशिबात.
काय म्हणताय काय म्हणताय?
म्हणून आपलं चांगलं नाही.
ए दोन सांगतात. अरे शांततेत ऐक ना येडपट, रडू नको.
आता हे सगळे निवारण झाल्यावरच पोरं होतील.
मग तयार आहे ना ते, तयार आहे ना. हा ऐक ना,
बाई तुझ्या नशिबात पोरं आहे, पण आता याचा बंदोबस्त केला का तुम्हाला पोरं होते ना.
ऐक, किती किती गुड गुड बातमी, चांगली बातमी दिली ना.
हो दे बाबा, हो दे, मला दया करा बाबा, मला पोर हो दे.
तू माझ्या नशिबात दोन मुले जावळे रावळे.
हा का बाबा, तुम्हाला पाकिटाची हायगाई नाही होणार बरं.
हो हो. <laughs>
अहो तिचंवाल्या तिच्या इच्छा पूर्ण जर झाल्या ना,
शेवट शेवट हा बनेल बाबा आहे.
ऐका ना, ती तुम्हाला कोरा चेक लिहून देईल, कोरा कोरा देईल आणि टाका अमाऊंट म्हणल.
हो,
हा, आणि ते लय मोठ्या सर्व्हिसला लागणार आहे पोरं वरून.
इतकी दिलदार आहे ती, काय सांगावा. बर
हा
धन्यवाद बाबा, धन्यवाद
बाबा, माझं काळीज सुद्धा एकदम आनंदाने फुलून आलं आता. <laughs>
हा ना,
बाबा.
बाबा बाबा
पाकिटची तयारी करा.
पहिले प- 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 पहिले तुम्ही पहिले याचा बंदोबस्त करा.
हो करे नाही, पाकिटची काळजी नका करू बाबा. दोन पॉकेट तुम्हाला, आणि पोरं झाले पुन्हा दोन.
अच्छा अच्छा, वा वा वा.
<laughs> हा हा, तसा मी सुद्धा शब्दाला लय पक्का माणूस आहे.
मी आहे ना,
बघा बघा, याचं काय करायचं, फुटेल याचं.
सांगतो ना सांगतो ना सांगतो ना सांगतो ना.
सांगा सांगा सांगा.
मी काय म्हणतो, हे फुटेल यायची ना, मला एक भुर्जी बनवून द्या, भुर्जी.
हा
भुर्जी?
हम्म.
हे बघ बघ,
मी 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 जाणार नाही आतमध्ये, मी जाणार नाही, मी जाणार नाही.
अगं ऐक ना ऐक ना, हे मी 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 बनवतो येडपट, तू घाबरू नको ना राव. शांत घाब काय चंपा, शांताच तोंडात आलं माझ्यावाल्या.
अहो पण
चंपा घाबरू नको ना, माझी बोबडी वळू राहिली, मी सुद्धा घाबरू राहिलं का.
अहो पण अहो पण त्या- त्याची कोणी भुर्जी खातं का ते? स- स- प- शी या.
हे गप गप बाबा, बाबा खाऊ राहिले तुला. ठीक आहे बाबा, अ, करू ते, ते बी ऍडजस्ट करू.
बाबा काही तोडून आलेले बाबा नाही, बाबा मसन खातून निघेल बाबा आहे.
कशातून खालून आले?
स्मशानभूमीतून आलेले म्हणतात, स्मशानभूमीमध्ये माहिती आहे ना
हम्म.
मसन मसन भूमीतच राहणार आहे बाबा आहे, बनेल बाबा.
मड जळतं ना मड. अगं ते मड जळताना आहे ना,
मग तुम्ही ते मड्यावरच टाकून ते अ, भुर्जी करून घ्या ना, इथं आतमध्ये मी नाही जाणार.
अगं नाही ना ना अगं, अगं गप ना ग. बाबा काळजी करू नका, त्याची अंडा भुर्जी तुम्हाला बनवून देईल मी. हा अजून काय मागणी तुमची सांग.
आणि हे जे बाकीचे आहे ना त्याचं आमलेट बनवून आणा.
हा हा म्हणजे
आमलेट?
हम्म.
अगं शांता, आम्हाला चंपा शा गप ना.
या- ए, ए,
हम्म.
तेव्हा ती आहे ना शुद्ध शाकाहारी आहे.
आमलेट.
अजून टाइम आहे तिला, मला टाइम ये झाल्याशिवाय नाही वाकर येणार.
अहो
जेव्हा ये होईल ना तेव्हा वाकर येते.
नाही नाही बाबा, ती वकरी नाही आहे, ती वकरी नाही, ती वकरी नाही याची.
मग नाही का, साधी वाकरी, साधी
नाही,
हा
साधी. अच्छा अच्छा अच्छा.
तुम्ही ते सगळं खाताय म्हणून मला.
ती आहे ना शंभर टक्के व्हेजिटेबल आहे, हे मांस वगैरे काही नाही खात, म्हणून तिला घाण वाटतं ते.
हा का,
हा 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 तर बोला पुढं बोला मग आता.
असं का. आणि या जो मिरची आहे ना
हा
हम्म.
तिचा ठेसा बनवा बाबा करता.
तो कोणाला
हे ब- बाबा खातात
म- मग
खातात का?
का काय तळून द्या, काही ठेसा करून.
हा हा अच्छा अच्छा, म्हणजे भजे भजे.
हा हा, भजे भजे भजे.
हा बरं बरं बरं, एवढे बास होत.
बाबाला खूप भजे आवडतात, खूप भजे आवडतात.
ठीक आहे ठीक आहे, बास का तीन भजे का सहा देऊ?
हा नाही, हात नका लावू, हात नका लावू, दरबंधन बाकी.
तुम्ही हात नका ना लावू, किती वेळा सांगितलंय.
नाही भज्यासाठी.
आणि जे लिंबू आहे ना बाई, याच्या हातून तुमच्या हाताने बाबाला सरबत बनवा.
हां
शी, मी नाही त्या लिंबांना हात लावणार, मला मला भीती वाटते. मी नाही मी नाही मी नाही नाही.
बाबा काय सांगायचं ते मला सांगा.
मी त्या लिंबूला नाही हात लावणार.
आणि नको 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 लावू, तू नीट बस, नीट बस, बस नीट बस नीट.
हा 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 हा.
हे बघ असं असं बसतं, हात बांधून घे पक्क.
शी,
आणि आता शांत बस. हा बाबा काही म्हटला ना तर बाबाकडं, बाबाच्या बोलण्या बाबाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको.
मी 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 काहीच करणार नाही.
बाबा काय सांगायचं ते मला सांगा. तिला आहे ना तिची काळी दिसत धडपड करत.
आणि या नारळाची खीर करून आपल्या तिघांना खायची.
शी,
न- तुला नाही तु- बाबा बाबा तुम्ही माझं ऐका ना राव.
तिघांना बोलला तो.
अहो, दरबंदा तुमचे का माझे?
अहो फार तर मी खाऊ लागल तुम्हाला, ती काहीच खाणार नाही. हा
हा? नाही खाल्लं तर मग तुम्हाला पोरसोर काय होणार नाही.
नाही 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 नाही, मी खाते मी खाते मी खाते मी खाते मी खाते मी खीर फक्त खाईन, मी खीर खाईन, पोरासाठी खाणार मी.
खाशील ना? तुला पोरं हवं आहेत ना? आणि बाबांनी किती पोरं सांगितले?
हो हो हो.
एकाच वेळेस दोन, वन टाइम.
दोन. आवळं जावळं काय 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 बोललं ते? आवळं जावळं.
रावळे जावळे.
रावळे जावळे म्हणतात त्याला, म्हणजे ग्रामीण भागातला शब्द आहे तो, रावळे जावळे, लहान मोठे दोन एकाच वेळेस होतील ना, चांगलं आहे ना.
हा, रावळं जावळे, हा. हम्म.
खाय ना खीर.
आणि ही जी बाहुली आहे ना, बाहुली हिला मशानभूमी जाऊन फट गारावं लागणार असं
बापरे.
म्हणजे उलटी पुरवायची का?
उलटी पुरायची.
खाली डोकन वर तांगड्या.
हा, आणि ती रातच्या बारा वाजता अमावस्येच्या दिवशी जळकी की तुम्ही दोघांनी घेऊन जायची.
काय मी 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 तिला बघणार पण नाही आणि मला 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 दाखवू पण नका बाबा.
ऐक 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 चंपा, शांत होय तू. तुला हे मान्य आहे ना?
कुठे गेली बावली?
खीर खाशील ना?
कुठे गेली?
हे बा,
ती ठेव, नको बघू तिच्याकडे.
ई! बापरे.
मी काय होतो, ही पौर्णिमेची आणि ही अमावस्येची.
बाबा खालीच राहू दे तिला ती. बर बर. हा म्हणजे आमुषाचा माझावाला दाखवलेला आहे चेहरा बघ.
हा हा,
बाबा मला नाही भीती वाटत, किती सेम चेहरा आहे बघा ना, माझ्यासारखाच
हा,
हो हो हो,
आहे ना.
खिशात ठेवून फिरा.
हात नका लावू, हात नका लावू. मी काय होतो, हिला आहे ना आमोश,
बघू का? छान आहे हा.
तुम्ही हात नका लावू, तुम्ही हात नका लावू.
हा, हिला आहे ना
अगं बघ ना माझा चेहरा किती छान.
हा.
हा
गटर अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजता नदीवर न्यायची.
नेल नेल, जरूर नेल बाबा.
हिला धुवून
माझी प्रतिमा आहे ना ती, माझी मूर्त आहे ना.
धुवून आहे ना,
तुम्हाला काय आनंद झालाय हे?
नक्की नक्की.
भर भर अमावस्येच्या दिवशी पंचामृताला धुवून अशी उरपाटी टाकून तिच्या समागून खेळा ठोकून द्यायचा आहे.
हम्म. हा हा चालेल चालेल. मागून ठोकायचं का?
मागून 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 नाही, असं मध्ये ठोकून द्यायची, म्हणजे
ते ढुंगणाला
अं, बाबा असं नका ना सांगू, आता ती माझी प्रतिमा आहे आणि मीच असं करायचं का?
तिथेच गुंतून राहील. मग तुम्हाला बंदोबस्त नकोय का?
नाही नाही, पण ते जरा माझ्या मनाला बोचत, माझाच माझ्या ढोंगणाला मीच खिळा ठोकायचा असं होतं ना.
करायचं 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 करायचं.
नाही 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 नाही, बाहुलीला ठोका, तू तुम्ही नका ठोकून ना.
मला सांगा, ही प्रतिमा माझी आहेत ना आणि ती तिची आहेत ना.
नाही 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 आहे, पण मात्र ती घाबरते ना.
ठीक आहे, माझ्या ढोंगणाला मीच खिळा ठोकू का मग?
नाही नाही, दुसऱ्या घेऊन जाणार माणूस संघ.
का
हा बा,
अहो तो कसा येईल हो?
तुम्हीच जा ना बाबा, तुम्हीच जा, बरं होईल.
मा आता ठोकीन येऊन.
हा, मग ठीक आहे.
हा चालतंय चालतंय.
हम्म.
बरं अजून काय करावं लागेल?
नाही आता काय नाही. जर तो मला जर याचा टोटल बंदोबस्त करायचा ठरला तर तो मला पाकिटाची व्यवस्था करावं लागेल.
बाबा बाबा बाबा
आणि वर फाट्या भरायचे तीन कोंबडे लागतील.
उरफाट्या
बाबा आता एक
वर फाट्या भरायचे तीन कोंबडे लागतील.
ऐका ना, एक पॉकेट कबूल केलं होतं तुमच्या घरी येऊन, आता दोन कबूल केले ना.
कोंबडे लागतील दोन वर फाट्या भरायचे. आरते कोंबडे लागतील, आरते कुठे भेटा पा ना आरते कोंबडे असे वर फाट्या, वर फाट्या भरायचा कोंबडा.
कुठं भेटतात ते? काय म्हणायचं त्यांना? उरफाट्यापाराचा कोंबडा.
हा, नाही नाही, तिच्या उल वर फाटे पकायचं म्हणजे तुम्हाला
म्हणजे तो असा उलटा झोपतो का?
पिस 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 उलटे असतात.
तुम्हाला जे असं केलेलं आहे ना ते आता मला उलट करून द्यायचं त्या कोंबड्यापासून.
हा
मग तुम्ही त्याचे पख असे उलटे करणार?
नाही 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 नाही.
नाही, ऑटोमॅटिक उलटेच राहतात.
उलटे राहतात
हो,
आणि त्याचं काय करायचं म्हणे? कोंबडा आणून काय करणार?
त्याचं क्षमा करावं लागेल याच्यावर.
आणि तो खेमा असा इथं ठेवायचा का मग?
हा नाही नाही, निवात पाणी टाकायचं आणि आपण खाऊन घ्यायचं, त्याचं काय अडचण.
आपण आपण म्हणजे कोणी?
आपण?
गप काय?
अरे कोंबडं खायचं बोलतायत.
अरे गप ना येडपट.
अहो बाय, तुम्हाला पोरं नकोय का?
मला पोरं पाहिजेत, पोरं
पाहिजे
मग कोंबडं खावंच लागेल
पाहिजेत.
ना.
तुम्हाला.
हा, पण मी खाणार नाही मी.
हवंय. अगं नको खाऊ ना, गप ना.
नका का रस्ता प्या थोडा.
नारळाची कबूल केलं ना तू, नारळाची खीर.
हा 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 मी ते ते खाणार, ते खाणार.
हा नारळाची खीरला कबूल येते, त्याच्यामुळं मग मुलं होतील ना दोन.
नाही नाही ते तर होईल, पण मग ते तिचा तो उतारा करावा लागेल तुमच्या बाईक मंडळीचा.
अ, ठीक आहे, करू करू हळूहळू. तुम्ही जास्त डचकून देऊ नका तिला.
हम्म.
खीर पिल ती, पण मुलं दोन संगच होतील ना.
दोन.
बरं अजून काय करावं लागेल मग?
नाही आता काय नाही. आता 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 तुम्ही अंडे उचला आणि मला भुर्जी बिर्जी बनव मस्त.
आता काय करू मग? हम्म. बनव. हे बाय चंपा, ऐक ऐक, हे
मी मी जाणार नाही आतमध्ये.
नाही ते एक काम करा, उकडून दिले तरी चालते ना बाबाला.
ऐक ऐक काय हं. काय करतो बाबा ह्या बाय, उ- आता एकदम तुम्ही सोपं सोपं बोलले, उकडणं सोपं आहे. आता हे मी फुटलेलं आल्लत पकडतो आणि बेडरूम मध्ये जातो आणि माझ्या हाताने भुर्जी बनवतो, चालेल ना? हा
चालेल.
तुम्हीच बनवा, मी बनवणार नाही अजिबात.
चालेल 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 चालेल. येऊ का बाबा मग? हं?
हो ते
ओ, तुम्ही हात लावायचे त्या अगोदर त्यांना विचारा, त्याला हात लावायचा की नाही अगोदर.
अगं बाई काही होत नाही ग.
थांबा थांबा, मला पाहून घेऊन द्या अजून काय बंदोबस्त राहिला का काय.
बाबा अल्लात माझ्या हातात देते फुटलेलं.
अरे
बापरे बापरे बापरे.
काय झालं
उलट फिरू राहिले ते गणित.
म्हणजे?
कोंबडी लगेच लागते त्याला,
कोंबडी लागते लगेच.
कोंबडा लगेच लागेल त्याला.
बाबा मी काय करतो मला सांगा, अगोदर कोंबडा लागेल का अंडा भुर्जी? अगोदर अगोदर अं, कोंबडा पाहिजे का अंडा भुर्जी बनवून आणू?
नाही नाही नाही, अंडा भुर्जी नंतर करा, पाहिलं कोंबड्याचा बळी द्यायला, कारण ते जादू फिरू राहिली, उरफाटी जादू फिरू राहिली, अशी फिरायला ती अशी फिरायला लागली.
बरं मी काय करतो आता आहे ना, स्वयंपाक घरात जातो, अंडा भुर्जी बनवतो, तिला झाकून ठेवतो अंडा भुर्जीला आणि कोंबड्यावाल्याला फोन करतो.
हा
कोंबडा उतारा करून ना माझ्या पिशिटे टाकून दिला ना
हा
हा,
बनेल बाबाच्या, तर घरी जाऊन मार्ग करीन त्याचा, काय अडचण नाही.
हा हो चालेल चालेल ना का असं केलं तर?
तसं पण चालतंय. घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, आम्हाला नाही खायचा तो.
हा हा फक्त कोंबडा आणून देतो मी आणि अंडा भुर्जी तयार करतो.
हा हा, तीन कोंबडे,
तीन लागतं का?
ते आता तर एक बोलले तुम्ही.
तीन तीन. नाही नाही, मागायपासून मी तीन कोंबडे बोलतोय.
बरं चाल, तीन तर तीन.
एक तुमचा उतारा, एक तिचा उतारा आणि तुमच्या घराचा उतारा करावा लागेल. तीन उतारे संकट करावं लागतील मला.
तीन उतारे.
हो
अच्छा चांगले उतार हा शब्द वापरतात तुम्ही.
चालतंय
हा.
वा वा. द्या ते अंड माझ्या हातात द्या, मी भुर्जी बनवतो.
आणि एक आहे, माझं जर एकदा उतारा चालू झाला तर तुम्ही थांबायचं नाही, कारण मा
हम्म द्या द्या द्या.
चालतंय.
मला ती उघडी नागडी पूजा करावी लागणार आहे.
बाबा
उघडी नागडी.
हो,
बाबा बाबा एकाच वेळेस आहे ना मी अंडे पण उकडतो एका एका शेगडीवर आणि एका शेगडीवर अंडा भुर्जी बनवतो. द्या द्या सगळे अंडे द्या, उकडून हे करतो. हा ना
याचा काय चमत्कार घडण तुम्हाला लगेच कळणार ना त्याचा काय.
हा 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 ठेवा या साईडला, ह्या साईडला आणि ठेवा. आणि ते अरे नाही तिकडे हे हे- अहो ऐका, हे फुटलेलं आहे तिकडे ठेवा. हा आणि ठेवा तिथं.
अच्छा
अ, हे मला माझा हात पकड थोडा होतो आता, मला उठव.
देवा देवा,
थांब, अरे थांब, नाही थांब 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 थांब. बाबा तुम्ही बी धरा माझा हात.
उठा उठा तुम्ही उठा.
अरे हे पडतील ना, थांबा.
नाही पडणार.
खरी तीच भक्ती म्हणतात.
कोणी सांगितली उचलायला मग अंडी?
या बाबू या बाई, एकच अंडा भुर्जी ना, आणि बाकीचे उकडून पाहिजे ना?
हा, उक उकडून उकडून कोण.
ठीक आहे, याला साधारण दहा पंधरा मिनिटं लागेल आणि अं, कोंबड्यावाल्याला मी फोन करतो आणि एका पिशवीमध्ये देऊन टाकतो कोंबड्या.
हो, तो तोवर मी जाऊन येतो.
कुठं? अं, बाथरूमला जातात का?
हं.
ह्या साईडला जा, जा या साईडला बाथरूमला.
ते काय ग्लास मारायला गेले काय?
नाही नाही, बाथरूमला चाललंय, जाऊ दे, तुला काय करायचं. पण ते तू क- खिरीचं पिशवी ना नारळाचं, अगं ते ह्या बाय, हे ऐक ऐक येडपट, ते थोडंसं कडू का लागा ना पण पे, पण दोन मुलं होतील ना, किती किती मजा येईल दोन मुलं संगत झाल्यावर.
हा, मी ते पेन मी हे हे सगळं काय खाणार नाही पण. चालतंय चालतंय.
हा चल, आता ही अंडा भुर्जी मी बनवतो आणि उकडून घेतो.
ठीक आहे, चला चला चला. हा, चला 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 चला.
चल चल, ओके चल.